update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे खुन्यातील दोन्ही आरोपींना राळेगाव पोलिसांनी अवघ्या 48 तासात केली अटक. राळेगाव येथे दिनांक 5 जून 2024 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास छोटू ओंकार याची निर्घृण हत्या झाली होती, पण खुनातील दोन्ही आरोपी फरार झाले होते. फरार झालेले आरोपी भोला उर्फ रवी महाजन, मयूर इंगळे या दोन्ही आरोपींना मात्र राळेगाव पोलिसांनी 48 तासात अटक केली आहे. आरोपी सावंगी मेघे येथे असल्याची गोपनीय माहिती मिळताच राळेगाव पोलीस पथक सावंगी मेघे येथे जाऊन सापळा रचून दोन्ही आरोपींना 48 तासात अटक करून भारतीय दंडविधान अपराध क्रमांक 302/34च्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही डॉक्टर पवन बनसोड, पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या आदेशानुसार पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली रामेश्वर वेंजणे, उपविभागीय अधिकारी पांढरकवडा, रामकृष्ण जाधव, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन राळेगाव, विशाल बोरकर, पोलीस उपनिरीक्षक, police station Nitin Gedam, police Vishal Kove, Nayak, police constable Ralegaon यांनी अटक कारवाईचे काम केले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.